हे बघा इथं ही पालखी ह्या ठिकाणी मुक्कामी असते बघा लोंढेमाळा. तर आज आमच्या पालखीचं आता लोंढेमाळ्यात पालखीचं आगमन झालंय पहा. आता हे पहा पालखीचं आगमन झालंय पहा लोंढेमाळ्यामध्ये.
तुझा ना ठेविल कर
हरिपाठ चालू आहे, सुंदर असा हरिपाठ वा रोडने चालू आहे पहा.
येणे नाही गुंफा कोठे काय
जय हरी जय हरी जय हरी जय हरी. आला आता मुक्कामाचं ठिकाण आला आता. वारकरी आज आळसल्यात जरा, आळसल्यात वारकरी झाला आज जरा. तरतरीत व्हा, तरतरीत व्हा. <laughs> वा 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 वा
मिरविल्या संगती विठोबा
वा वा. हरिपाठ सुंदर चाललाय, सुंदर हरिपाठ चाललाय.
चिंता न कर
जय हरी जय हरी. हरिपाठ म्हणा, हरिपाठ म्हणा,
राहिला बिवरे तेरे
हरिपाठ म्हणा ठोंबरे महाराज. वा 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 वा.
पाये तुका
जय हरी जय हरी. हरिपाठ म्हणा, हरिपाठ म्हणा. जय हरी जय हरी
सांगितली चिंता न करावी
जय हरी जय हरी जय हरी
आपणच देव होय
जय हरी
अंती आपणा पासी
जय हरी. चेअरमन चेअरमन दमल्यागत झाल्यात. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी
वाटलाई करी धरोनी
जय हरी जय हरी
पाहावे पुराणे विचारून अंती आपणापासी
जय हरी
मच्छिंद्रनाथ
जय हरी महाराज. जय
वैरागे थापला प्रेमे निवाला देवा दिला दला शांती सुख
जय हरी जय हरी
हे सुखानंद हृदयी तेरवला
विरक्तीचे पात्र अन्याचे मुख
येऊन समक्ष अन्य नाथ
होली कृपा केली पूर्ण.
जय हरी
फुलये पावन कृष्ण नाम
आदेशी प्रेम मुद्रा गोरक्षा दिढरी.
पूर्ण कृपा केली गैनी नाथा.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता.
जय हरी जय हरी जय हरी जय हरी
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता.
जय हरी जय हरी
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य.
हे पहा सगळे आता वारकरी आता बघा आता आले सगळे आता इथं लोंढेमळ्यामध्ये. आणि आता इथं हरिपाठ चालू आहे आणि हरिपाठ झाल्यानंतर लगेचच
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य.
प्रसाद होईल. प्रसाद झाल्यानंतर कीर्तन होईल.
मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला.
हे बा सुंदर असं नियोजन चालू आहे बा.
मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला.
सुंदर असा अभंग चालू आहे हरिपाठाचा.
मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला. गोरक्ष वळला
जय हरी जय हरी जय हरी. हे बघा आमचे सगळे हे येवतेचे मंडळी बघा, हे सगळे येवती देवदैठण ढवळगाव हे सगळे आता सकाळी सकाळी बघा आता सगळे फ्रेश झाल्यात. आणि आता हे चालले आता बातचीत, कारण दिवसभर बातचीत करायला मिळत नाही. तर आता सकाळी सकाळी जरा सगळी एकत्र जमल्यातून बातचीत चालली बघा सगळ्याची. हा, आणि त्याच्याशिवाय करमत नाही. हा हा लाईन मध्ये नको बरं, असंच बरं आहे, असंच चांगले लाईन मध्ये नाही, असंच बरं आहे, असंच खास आहे. हे काय आता हे चहा बी सगळं इथं चाललंय बघा. आता वारकऱ्यांची सोय चालली. हा, हे सगळे ट्रॅक्टर ड्रायव्हर, ट्रॅक्टर मालक, सगळे ट्रक मालक, हे सगळे म्हणजे दिंडीचे मोठे कार्यकर्ते आहेत. सगळ्यांच्या गाड्या आहेत सगळ्या दिंडीसाठी. आणि हे सगळे आणि सगळे व्यवस्था पाण्याची, माणसांच्या बोजाची सगळी व्यवस्था करतात बघा. हे हे खरं कार्यकर्ते, भारी कार्यकर्ते आहेत. ह्या चेअरमनची आई बघा, या मस्के आत्या <laughs> सगळे इथं हजर आहेत. अरे हे बघा चोरमड्याचा ताई आल्या बघा, ह्या प ह्या प वारीतल्या म्हणजे प एक नंबरच्या वारकरी आहेत त्या पहिल्यापासून.
अ मावशी चहा धरा ना, त्यांना प्यायचा आहे ना कोणाला.
हे बघा हे सगळे आमचे कार्यकर्ते आहेत बघा. आता सकाळी आता सगळे तयार झाल्यात आणि आता मार्गाला आता परत पुढचा मुक्काम कुठं आपला याला खेड. आता खेड मार्गस्थ होणार आहे बघा एक थोड्या वेळात. आता चहा पाणी चाललाय. रामकृष्ण हरी, रा जय हरी. संत निंबराज महाराज की, संत निंबराज महाराज की, रामकृष्ण हरी, जय जय हरी. जय. बंद करा, बंद करा, हा बंद करायचं. हे बघा हे सगळे आमचे महिला वारकरी, हे येवती देवदैठण ढवळगाव, हे बघा आज सगळे एकत्र जमल्यात बघा आता चहा पाण्यासाठी. आणि आता तयारी झाली बघा आता पुढच्या मार्गाला निघण्याची. हे बघा हे समजे आमचे वारकरी आहेत बघा, हे पण सगळे सगळे हे येवतीचे वारकरी संपूर्ण एक जीवाचे वारकरी आहेत बघा हे सगळे. आणि चारही गावचे जरी असले पण सगळे एक जीवाचे आहेत, सगळे खेळ हसत खेळत चालतात बघा. खरोखर म्हणजे दिंडी सोहळा म्हणजे एक खरोखर म्हणजे आयुष्यात आठवण राहणारा सोहळा आहे बघा. ह्या महिला बघा, ह्या वारकरी खरोखर म्हणजे अगदी हे असं म्हणजे आगळं वेगळंच प्रेम आहे. या प्रेमाला म्हणजे आयुष्यात सुद्धा असं कधी मिळणार नाही, असं निस्वार्थी प्रेमाचं हे बघा हे लोक सगळे. संत निंबराज महाराज की, संत निंबराज महाराज की, राम कृष्ण हरी.
तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. पुंडरीक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. दत्तात्रय जनार्दन श्री हरी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी.